आता आपल्याला आपल्या चंदिकावाडी पाटणादेवीच्या या पंचक्रोशीमध्ये आदरणीय भाऊ सुभाष भाऊ यांनी या गटाचं नेतृत्व त्यांनी मार्गदर्शन केलं. त्याआधी जिल्ह्याचे राष्ट्रवादी अध्यक्ष आदरणीय प्रमोद बापूंनी मार्गदर्शन केलं. त्या अगोदर मोहसिन भाऊ आपल्याशी येऊन संवाद साधून गेलेले आहेत. उपस्थित महाविकास आघाडीचा सगळा परिवार, सतीश तात्या राणेपासून जिल्ह्याचे समन्वयक महेंद्र बापूपासून तर महाविकास आघाडीचा सगळे सोलापुराचे पदाधिकारी, सगळ्यांचं नाम उल्लेख करणं गरजेचं आहे. अगदी बाजीराव नानांपासून तर इकडे बसले आमच्या माऊलींपर्यंत, इकडे आनंदा भाऊ कारगावचे आपले बसले तिथपासून तर शेवटच्या संदीप भाऊंपर्यंत असलेला हा सगळा परिवार, उपस्थित आपल्या गावातले वडीलधारी मंडळी, तरुण भावांनो, माता भगिनींनो, खरं तर चंदिकावाडीने लोकसभेला देखील खूप मोठं मत दाखवून त्या ठिकाणी प्रेम केलेलं आहे. त्यामुळे मी आपल्याला विश्वास देतो की चंदिकावाडीने जेवढं प्रेम दिलंय त्या प्रेमाच्या ऋणामध्ये राहून चंदिकावाडीला कधीही तुमचे उपकार विसरणार नाही, आज वचन आज तुम्हाला. कारण आपली सगळी विचाराची स्वाभिमानाची मत आहे, सगळी एका प्रकारे आपल्या बंजारा समाजासोबत वाड्यापाड्या तांड्याला पुढे नेण्यासाठी खऱ्या अर्थानं निस्वार्थपणे केलेलं मतदान त्या ठिकाणी आहे. त्यामुळे तालुक्यात जेव्हा जेव्हा आम्ही फिरतोय आता गावं पेटली, मशाल पेटते, गावं गावागावामध्ये कळतंय की एका प्रकारे साधूच्या वेशामध्ये असलेला आपला आमदार हा कशा पद्धतीने शैतान आहे हे लोकांना आता कळायला लागलेलं आहे.
जोपर्यंत माहीत नव्हतं तोपर्यंत लोकांना वाटत होतं, बरोबर आहे का? जेव्हा लोकांना कळतंय मुंह में हरी हात में छुरी, तेव्हा लोकांना आता कळायला लागलं. माझी आपल्याला विनंती आहे की तुमच्या आशीर्वादाने मी आमदार पण राहिलोय. बापू बोलले तसं दादा आणि मी एम I D C मध्ये किमान सातशे आठशे कोटी रुपये दोन उद्योग आणले. तिथे पाणी पुरवठा, लाईन, रस्ते करून किमान दोन अडीच हजार मुलं काम करतायत, तालुक्यातले मुलं आहेत ती. त्यानंतर आपण चाळीसगाव तालुक्यामध्ये लोंढेवरखेड बॅरेज असेल, जवळजवळ सत्तर गावांना साडेसातशे बंधारे असतील. आपण त्या ठिकाणी छोट्या छोट्या शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, अगदी बंजारा समाजातल्या जत्रा शासकीय योजनेच्या माध्यमातून चौवेचाळीस हजार माता भगिनी, दुर्दैवाने कोणी विधवा असेल, वयोवृद्ध असेल, मूलबाळ असेल, छोट्या मोठ्या कामापासून शाश्वत शेतीच्या कामासाठी आपण योजना राबवून त्यांना ताकद देण्याचं काम केलं. आजपर्यंत आता या पाच वर्षामध्ये एक उद्योग नाही, एक रोजगार नाही, एक शेतीचं उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न नाही. मुंडे महाजनांची भाजपा राहिलेली नाहीये. गोपीनाथराव मुंडे एक काळी होते की गोरगरिबांच्या घरात जायचे, बसायचे, ऐकायचे, समजायचे आणि त्याप्रमाणे भाजपा त्यांच्या मागे होती. पण आता ही भाजपा जातीयवाद्यांची झाली आहे, ही भाजपा भांडवलदारांची झाली आहे. म्हणून तिला गाडण्यासाठी, या दहशतीला आणि या दादागिरीला गाडण्यासाठी, या तेढ सामाजिक पूर्णपणे बुजण्यासाठी आपल्याला मशाल हातामध्ये घ्यावं लागेल. आणि आपण आज पाटणा देवीच्या पायथ्याशी असलेल्या चंदिकावाडीमध्ये आहे. मशाल हे देवीचं, काल आम्ही गेलो एका आजीच्या पाया पडत होतो मावशी, ती मावशी म्हणे दादा आपली देवीची मशाल क्रांती करू नको म्हणे, माझा आशीर्वाद आहे मशाल निवडून म्हणजे म्हणजे आपली एका प्रकारे आपल्याला क्रांतीचं प्रतीक असलेली मशाल आपल्या हातामध्ये आहे. त्यामुळे महाविकास आघाडी एक संघपणे कुठलाही किंतु परंतु मनामध्ये न ठेवता आपण त्या ठिकाणी जातोय. आपल्याला मला सांगायला आनंद होईल भाऊ तात्या की आपण त्या ठिकाणी जो टाकळी प्रदेहून जे मालेगाव रोडला गाव आहे आपलं टाकळी प्रदेश, तिथून मला आठवतं शिरसगाव हातगाव तांडा असेल, हातगाव, अंधारी, रोहिणी, पिंपळगाव, पुढे आपल्याला जो चंद्रभुज गराडे मार्गे ओढरे, ओढरेहून आपलं पाटणा, पाटण्याहून चंदिकावाडीहून ज्या पद्धतीने आपण शिवापूर, शिवापूरहून आपण दस्तूर फाटा जातो, मग तळवंदे प्रचा, लोंजे, लोंज्याहून पुढे आपण जो हातले तांडा जातो नागद रोडला, असा आपण एकाच वेळी जवळजवळ पंचावन्न किलोमीटरचा राज्य महामार्ग केला आणि त्याला संत सेवालाल महाराज मार्ग देऊन आपण या वाड्या पाड्या तांड्याला जोडण्याचं काम त्या ठिकाणी केलं. मला आठवतं तुमच्या आशीर्वादाने आमदार झालो, सुंदरनगर असेल, कृष्णनगर असेल, राजदेरे असेल, लोंजे असतील, करगाव असेल, आपण अडतीस तांड्याला मुख्यमंत्री ग्राम सडक जोडलं. लोक म्हणाले जाऊ दे रे, काय तांड्यात जातो, तिथे गांधी बाबांनी यायचं. आपण म्हटलं नाही, मी अनुभवलंय की जेवढं प्रेम बंजारा समाजाला दिलं, तांड्याला दिलं, पाड्याला दिलं, त्याच्या दुप्पट प्रेम ते देतात. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की ज्यांची गोर गरिबांची जाणीव ज्यांना आहे की महाविकास आघाडी आणि मशाल याच्या मागे उभं राहा. आता समोर ज्यांच्या पायाखालची वाळू घसरते ते एकच काम करतील, आता तोडा फोडा आणि राज्य करा, अशी पण इंग्रजांची अवलाद आहे, आधुनिक इंग्रजांची अवलाद मी म्हणतो त्यांना. कारण शेतकऱ्यांना देताना हात आखुडता देतात. माझ्या बहिणीला पंधराशे दिले, अठ्ठावन्न मध्ये जाग नाही आली तिला.
जेव्हा मतांची झाली कडकी आणि आता बहीण झाली लाडकी, आणि झाली तर झाली, वरून पंधराशे दिले घालून तेल आणि गॅस वाढून घ्यायचं ते घेऊन टाकले. आपलं सरकार आता महालक्ष्मीच्या माध्यमातून तीन हजार रुपये बहिणीच्या खात्यामध्ये देणार आहे. पण ते तीन हजार देताना तांदूळ, तेल या पाच जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवणार आहे, काढून घेणार नाही. बहिणीला देत असताना प्रत्येक कुटुंबाला पंचवीस लाखाचा विमा, औषधाचा दवाखाना, आजकाल दवाखान्यात जेवढा खर्च होतो तेवढा खर्च औषधाचा होतो, त्यामुळे तो पण आपण घेतलेला आहे. त्यासोबत आपल्याला तीन लाखाची कर्जमाफी अंगठ्यावर, त्या भाजपच्या फडणवीस सारखा अपघात करून लाईनीत उभं राहायला लावणार नाही आपण. अंगठ्यावर त्या ठिकाणी बायोमेट्रिक्स म्हणजे आपण ज्याला म्हणतो ती देणार आहोत. माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी चंदिकावाडीचं पेटलंय, मला अभिमान आहे आणि मला पूर्ण खात्री आहे. चंदिकावाडीचे उपकार आयुष्यभर विसरणार नाही, पण चंदिकावाडीने आपल्या तांड्याने, आपल्या गावाने, परिसरातल्या तांड्या गावा पाड्यामध्ये, या डोंगरकठाच्या गावामध्ये आपल्याला त्या ठिकाणी प्रामाणिकपणे सगळ्यांना पेटवायचंय. गोरगरिबांना आमिष देणं चालू होईल, तरुण भावांनो भूल तापा देणं चालू होईल. त्यांना सांगावं लागेल या भूल तापाला, या आमिषाला बळी पडू नका. आपले हे पाच वर्ष क्रांतीचे त्या ठिकाणी असणारे आपल्याला स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांचं त्या ठिकाणी आपल्याला चाळीसगावमध्ये पुतळा करत असताना सेवालाल महाराजांचं स्मारक करायचं हे वचन त्या ठिकाणी आदरणीय आपल्या समाजाचे सगळे नेते, मग मोरसिंग भाऊ असतील, सुभाष भाऊ असतील, सगळ्यांनी घेतलेलं आहे की दादा आपल्याला यांचं पण पूर्ती आपल्याला जतन करावं लागणार आहे. म्हणून मी आज या ठिकाणी गटाचे नेते म्हणून भाऊ त्या ठिकाणी ओंकार भाऊ पण राहिलेले आहेत, त्यांनी मला प्रत्येक गावात दादा शिवसैनिक आहे, दादा शिवसैनिक आहे, मला आनंद वाटतोय की या गटामध्ये सगळ्यांनी एकत्र निश्चय केला आहे, निर्धार केला आहे, वज्रमूठ बांधली आहे की आपण मशाल त्या ठिकाणी पेटवूया. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घेतो आणि विश्वास देतो की मी उठणार नाही, मी मागणार नाही, मी घेतला होता मी टाकणार नाही. कारण आताचा लोकप्रतिनिधी त्याच्या डोक्यात मस्ती आलेली आहे, बरोबर ना? सुभाष भाऊ बोलले तसं ते उन्मत्त झाले आहे, ते समोरच्याला विकत घेऊ पाहत आहे. अरे रावीची भाषा आहे, उद्धटची भाषा आहे, सन्मान नाहीये, विनम्रता नाहीये, माणूस म्हणून वागणूक नाहीये. जर स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर आम्हाला माणूस म्हणून वागणूक मिळत नसेल तर असा आम्हाला गर्वी आमदार नको, त्याला त्या ठिकाणी हद्दपार करण्याची वेळ आलेली आहे. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा मी आपल्याला बोलतो की या ठिकाणी जेव्हा आम्ही सुभाष भाऊंना भेटलो, मोरसिंग भाऊंना भेटलो, जेव्हा आम्ही त्या ठिकाणी चांगदेव भाऊंना भेटलो, जेव्हा आम्ही त्या ठिकाणी बंजारा समाजाच्या या ठिकाणी सगळ्यांनी सांगितलं, मला भाऊंनी क्लिअर सांगितलं की दादा आम्ही तुझ्यासाठी नाही आमच्यासाठी मत मागू. कारण नार पारचं पाणी असो का तापीचं, जेव्हा ते गिरणीमध्ये जे येतं, गिरणीतलं पाणी डाव्या कालव्याने जातं, त्याला पोटभर पाणी जाऊ दे. गिरणीतलं पाणी मन्याडला आल्यानंतर मन्याडची पण पोटभर सगळे पाण्याची ताण भागू दे, आणि मग उरलेलं पाणी तिथलं एक कपभर पाणी न घेता जर माझ्या डोंगर काठाच्या शेवटच्या लोंजे वागल्यापर्यंत जर ते पाणी गेलं तर माझ्या बंजारा समाजाला घर सोडून ऊस तोडीला जायची वेळ येणार नाही.
आणि माझी विनंती तुम्हाला, हे पाण्याच्यासाठी आपण तो आमदार म्हणतो ना मी दादागिरी करतो, एकच दादा राहिला म्हणतो. आम्ही दादागिरी करणार आहोत, पण शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी नेण्यासाठी दादागिरी करणार आहोत. त्यामुळे आपण सगळ्यांचं उत्पन्न वाढवून त्याला ताठ मानेने जगण्याचं बळ, ना की लाचारी करून हातामध्ये त्या ठिकाणी काही देऊन मी उपकार करतोय त्यामध्ये लाचार करण्याची संस्कृती तयार करायची नाही, तर स्वाभिमानी आपल्याला पिढी तयार करायची आहे. म्हणून माझी विनंती आहे की आपण हे पाच वर्ष एक क्रांती पर्व प्रत्येक गाव पाड्या तांड्यामध्ये कसं पाणी नेता येईल, कसं शेतकऱ्याला समृद्ध करता येईल. कोणालाही वाटत नाही माझा मुलगा कल्याणला जावा, ठाण्याला जावा, डोंबिवलीला जावा, सुरतला जावा, माझा मुलगा ऊसतोडीला जावा, पोटच्या मुलाला घरी सोडून जावं, आई वडिलांना घरी सोडून जावं, सकाळी तीनला उठून कोयता पायावर मारताना दुःख ज्यांनी भोगलं असेल तोच ते व्यथा समजून घेतो. आणि म्हणून आम्ही ठरवलंय की पाडे वाडे समृद्ध करून कमीत कमी स्थलांतर झालं पाहिजे. आपले आई वडील गाव शिवारामध्ये राहून त्यांनी आनंदी सुखी समाधानी जीवन जगलं पाहिजे. आणि म्हणून हे पाच वर्ष चाळीसगावच्या क्रांतीचे वर्ष त्या ठिकाणी आहे. म्हणून मी विनंती करतो की आपण एकटे मतदान करून चालणार नाही. नातेवाईक मित्रांना सांगा, सहा दिवस तुम्ही द्या, पुढचे पाच वर्ष चोवीस तास आम्ही तुमच्यासाठी आहे हे वचन देतो आणि सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.